अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange पाटील आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chagan Bhujbal यांच्यात आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतंय. Manoj Jarange यांनी Chagan Bhujbal यांच्यावर टीका केली होती. यावर मंत्री छगन भुजबळांनी ओबीसीसाठी काम करण्याचं मला वेड लागले, हे वेड शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाही असं प्रत्युत्तर भुजबळ यांनी दिलंय. येत्या सहा तारखेला पंढरपुरात ओबीसी एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तसंच सात तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुंबई इथं एक मेळावा आहे, त्या मेळाव्याला मी जाणार आहे. त्यामुळे मी नांदेड इथं होणाऱ्या एल्गार मेळाव्याला जाणार नाही. तसंच त्यानंतर तेरा तारखेला बीडला जाणार आहे. बीडला जाणं आवश्यक असल्याचं, तिथं सभा घेणार असल्याचं भुजबळांनी सांगितलंय. मागासवर्गीय आयोगाच्या वतीने करण्यात येणाऱ्या सर्व सर्वेक्षणावर ते म्हणाले, जर तुम्ही दोन दिवसात मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण करणार असाल तर आमचंही सर्वेक्षण करा. पंधरा दिवसात पन्नास टक्के असलेला मराठा समाजाचं आरक्षण होतं, तर शंभर टक्क्यांचं सर्वेक्षण करायला एक महिना लागेल. दोन महिने घ्या आणि सरसकट बिहारसारखी जातीय जनगणना करून टाका, अशी मागणी मंत्री Chagan Bhujbal यांनी केली आहे.
ओबीसीसाठी काम करण्याचा वेळ मला गेली पस्तीस वर्ष लागलेला आहे. आहे ते खरं आहे.
अंतरवाली सराटीमध्ये सर
ओबीसीसाठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेळ लागलेला आहे मला. आता काय करणार, ते आता शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाही आहे.
अ, सात नाही सात
ते पण आता जरांगेची मागणी ते नाही आहे. आता ते एक पाऊल पुढे गेलेले आहे, तुम्हाला अजून का समजत नाही? त्यांचं म्हणणं आहे की सर्व मराठ्यांनाच कुणबी सर्टिफिकेट अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यामुळे कुणबी सापडलं काय नाही सापडलं त्यांना काय फरक पडतो,
साहेब, धरून प्रश्न आहे.
एक शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं दोन दिवसांचं शिबिर होत आहे. शरद पवार स्वतः असणार आहेत. नगरवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलंय विखे पाटलांच्या.
मला काही कल्पना नाही, पण त्यांच्या शिबिराला माझ्या शुभेच्छा.
नाही नाही अन यालाच धरून प्रश्न आहे की ज्या अ, आता जितेंद्र आव्हाड काल म्हटले की तीन अ, पक्षाचं सरकार आहे, तिन्ही पक्षामध्ये मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. मग अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस. पण आता तुमची एल्गार सभा सुरू आहे, त्याच्यामध्ये तुमचं पण मुख्यमंत्री म्हणून पोस्टर लागताय, तर मग
नाही नाही, मी ओबीसीचा आणि मागासवर्गीयांचं काम करतोय.
तेच काम शेवटच्या श्वासापर्यंत करण्याची माझी इच्छा आहे.
जरांगे म्हणतात सर्व समाजाचं जे आता काम करायचं मला मराठा सोडून बाकी समाजाला देखील आरक्षणासंदर्भात लढा देणार.
सोडा पुढे.
अं, संजय राऊत असं म्हणतात, हवा बहुत तेज चल रही है, अजित पवार.
अरे छोड़ो बाबा, छोड़ो यार, अभी काम की बात बोलो ना भाई, कुछ बोलना है तो. ठीक है, आपका हो गया, धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
और सबको जो है नए साल की शुभकामनाएं.
सर, नवीन संकल्प काय? चोवीस मधला संकल्प नाही, संकल्प काय तुमचा?
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि नवीन वर्षामध्ये जे आहे Maharashtra मध्ये आणि देशामध्ये सुद्धा जे आहे, अर्थात देशामध्ये आता जे जे काही लाट सुरू आहे, पण पाहिलं काही राज्यामधल्या निवडणुका, तर नरेंद्र मोदी साहेबांचं सगळीकडं जे आहे वारं दिसत आहे. आणि माझी खात्री आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेब हेच पंतप्रधान होतील. आणि त्याचबरोबर त्याच्यानंतर जे काही विधानसभेची निवडणूक होईल त्याच्यामध्ये महायुतीचाच मुख्यमंत्री निश्चितपणे होईल. आणि Maharashtra तले सगळे प्रश्न जे आहेत शांततेनं एकमेकाच्या बंधुभावाने ते सुटावेत. शेतकऱ्यांचे असतील, बेरोजगारांचे असतील, विद्यार्थ्यांचे, नोकरांचे, सगळ्यांचे जे आहेत प्रश्न चांगले सुटावेत अशी मी शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होईल, राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री होईल वाटतं तुम्हाला?
अजितदादा मुख्यमंत्री होईल का?
आता सुद्धा
अजितदादा
मुख्यमंत्री होणार.
अजितदादा मुख्यमंत्री होईल का?
अजितदादा मुख्यमंत्री होतील का?
अहो आता सुद्धा आमचा राष्ट्रवादीचाच उपमुख्यमंत्री आहे, म्हणजे शिंदे जे आहेत महायुतीचे आहेत, म्हणजे आमचेच मुख्यमंत्री आहेत ना.
नाही, नाही, पण.
<laughs>